ग्रामीण भागासह महानगरपालिका, नगरपालिका क्षेत्रात आशा कर्मचारी कार्यरत असून शहरी भागात मनपा क्षेत्रात 146 आशा कर्मचारी कार्यरत आहेत. 25 आशा कर्मचाऱ्यांच्या मागे एक गट प्रवर्तक असतात. मात्र आशा कर्मचाऱ्यांच्या गटप्रवर्तकाच्या नेमणुका अपूर्ण आहेत. करोनाच्या संकटकाळात आशा कर्मचाऱ्यांनी घरोघरी जाऊन काम केलं आहे. मात्र या कामाचा त्यांना मोबदला तसंच दिवाळीचा बोनसही मिळाला नसल्यानं आयटक प्रणित आशा कर्मचारी आणि गटप्रवर्तक संघटनेतर्फे महापालिकेसमोर निदर्शनं करण्यात आले. मनपा क्षेत्रात कार्यरत असलेल्या आशा कर्मचाऱ्यांना दरमहा मानधन देण्यात यावं. करोना काळात आशा कर्मचाऱ्यांनी 4 महिने केलेल्या सर्वचा कामाचा मोबदला त्वरित देण्यात यावा. लसीकरण मोहीम राबवण्याकरिता त्यांना दवाखान्यात बोलून सक्ती केली जाते आणि कामावरून कमी करू म्हणून सातत्यानं धमकावलं जातं, यावर त्वरित निर्णय घेण्यात यावा, अशा विविध मागण्या आशा कर्मचारी आणि गटप्रवर्तक संघटनेतर्फे करण्यात आल्या आहेत.
गेले 7 महिने Nashik महानगरपालिकेच्या घराघरात जाऊन कोरोना योद्धा म्हणून ज्या आशा वर्कर्सने काम केलं त्या आशा वर्कर्सला Nashik महानगरपालिकेने आजपर्यंत 1 रुपयाही त्यांचा सर्वेचा मोबदला दिलेला नाही. त्याचबरोबर आता जे बोनसची घोषणा झाली सानुग्रह अनुदानाची, त्याच्यामध्ये आशा वर्करला वगळण्यात आलेला आहे, याचा आम्ही निषेध व्यक्त करतो. गेल्या 2 महिन्यापासून सातत्याने आम्ही सर्वेचा मोबदला 200-300 रुपये रोजाने मिळावा आणि दीपावलीचा बोनस आशांना मिळावा यासाठी पत्रव्यवहार केलेला आहे. प्रशासन याच्याकडे दुर्लक्ष करतं, म्हणून आज सर्व आशा एकत्र येऊन पुन्हा एकदा आयुक्तांना आम्ही साकडे घालणार आहोत की तुम्ही आम्हाला बोनस दिला पाहिजे आणि जर दिला नाही तर आम्ही काळी दीपावली करणार आहोत आणि दीपावलीच्या दिवशी महापौरांच्या घरासमोर आणि आयुक्ताच्या घरासमोर जाऊन आम्ही बसणार, हा इशारा देण्याकरता आज आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
मी वडाळगाव UPSCमधून आहे. आम्हाला कोरोनाच्या काळामध्ये आमच्याकडून नाही तेवढं काम करून घेतलेलं आहे, त्याचाही आम्हाला अजूनपर्यंत काही मोबदला मिळालेला नाही आहे. त्याच्यामध्ये आता बोनसची जी सगळ्यांना बोनस देण्यात येत आहे, पण आम्हाला देण्यात येत नाही आहे, तर याचा आम्ही निश्चित करतो. आणि 4-4 ते 5-5 महिने आम्हाला कुठलीही पेमेंट देत नाही. जी आमची RI असो काही असो, ते एकही रुपया आम्हाला आता 6 ते 7 महिने झाले मिळाले नाही आहे. स्वतः आम्ही नागरगोजे सरांना 4 ते 5 वेळा जाऊन भेटलेलो आहे. सगळ्यांपर्यंत आम्ही आमच्या कंप्लेंटी केलेल्या आहे. दिवाळी जवळ आली तरी आम्हाला पैसे पाणी अजून भेटलेले नाही पेमेंट.
Vedhnews साठी सिनियर कॉरेस्पॉन्डंट कमलाकर तिवडे, Nashik.